नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi katta या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण BARTI घेण्यात आलेल्या पोलीस भरती, M P S C, U P S C, S S C staff selection तसेच I B P S banking अशा प्रकारे जी एक्झाम दिली असेल आणि त्यातून तुमचं सिलेक्शन झाले असेल तर त्या ठिकाणी एक नवीन अपडेट देण्यात आलेले आहे. तर जे प्रशिक्षण संस्था आहेत तर ते या ठिकाणी उमेदवारांसाठी निवडीकरिता विकल्प लिंक म्हणजेच प्रेफरन्स लिंक या ठिकाणी ओपन करून देण्याबाबत नवीन अपडेट देण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये उमेदवारांनी ऑनलाईन प्रेफरन्स कसा द्यायचा हेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम तुम्ही तुमचा ईमेल बॉक्स ओपन करून तुमच्या रजिस्टर्ड ईमेल I डीवरती BARTI देण्यात आलेला ईमेल आला असेल तर त्या ईमेलमध्ये तुमचा I D आणि पासवर्ड दिलेला असेल. त्याच्याचवरती तुम्हाला लॉग इन here म्हणून ऑप्शन दिलेला असेल, त्याच्यावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप दिसेल. त्यासाठी तुम्ही आपल्या ब्राउझरच्या उजव्या कोपऱ्यात तीन डॉटवरती क्लिक करून आपला ब्राउझर डेस्कटॉप मोड व्ह्यूवरती करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा रजिस्टर्ड ईमेल I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे, जो की तुम्हाला तुमच्या मेलवरती BARTI देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्ही त्याखाली कॅप्चा व्यवस्थित लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमची प्रोफाईल दिसेल. प्रोफाईल व्यवस्थित पाहून घ्या. यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबरही चेंज करू शकता. प्रोफाईल चेक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे स्कीम अँड कोर्सेस या बटनावरती क्लिक करून त्याखाली स्कीम अँड कोर्सेसवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही डाव्या बाजूला सर्व कोर्सेस पाहू शकता. तसेच त्या कोर्सची व्हॅलिडिटी किती आहे, कोर्स किती महिने आहे व या कोर्सबद्दल किती स्टायपेंड मिळेल आपल्याला, हे तुम्ही सर्व या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर उजव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर तुम्ही ज्या कोर्ससाठी इलिजिबल झाला असाल त्या कोर्सच्या पुढे ग्रीन कलरमध्ये अप्लाय here म्हणून ऑप्शन दिसेल. त्यावरती क्लिक करून तुम्ही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रशिक्षण संस्था पाहू शकता. त्यामधून आपल्याला कोणताही एक जिल्हा निवड करायचा आहे. निवड केल्यानंतर तुम्हाला त्या जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षण संस्था म्हणजेच अकॅडमीची लिस्ट दिसेल. त्यामध्ये तुम्हाला जी अकॅडमी योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही त्या अकॅडमीला पसंतीचा क्रम म्हणजेच प्रेफरन्स द्यायचा आहे. प्रेफरन्स दिल्यानंतर खाली तुम्हाला फ्रीज the training institute या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर व ईमेल I डीवरती ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे अचूक अचूकपणे टाकायचा आहे.
लक्षात असू द्या मित्रांनो, एकदा सबमिट केल्यावर तुम्हाला पुन्हा एडिटचा ऑप्शन येणार नाही. त्यामुळे सबमिट करायच्या अगोदर सर्व पसंतीचा क्रम एकदा व्यवस्थित पाहून घ्या. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर खाली तुम्हाला I accept यावरती टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला सक्सेसचा असा एक पॉपअप येईल. त्यानंतर तुम्ही तुमचे पसंतीचा क्रम इथे पाहून घेऊ शकता व उजव्या कोपऱ्यात असलेल्या येलो बॉक्समध्ये डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट यावरती क्लिक करून डाउनलोडही करून घेऊ शकता. तरी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.